चला मेवण्या बाई, आता तुमची बाई नाही गेली, हं?
हा.
आता तुम्ही जा.
बरं जाऊ का मग दाजी?
हा जा जा.
हा, दोन तीन दिवस झाले येल होते.
हा.
आता ताईला जायचं होतं देव देव करायला पंढरपूरला इकडं तिकडं.
गेली चारी धामला.
ती म्हण ये बाई मा आवरून द्यायला नाही का.
हा हम्म.
मग दोन तीन दिवस झाले कपडे लतान तिला मग शेंगदाण्याची चटणी ते सगळं आम्ही मस्त केलं, ते गोळ्या मेळ्याने राहिलो. आता ती गेली, आता मी जाते मा घरी. हा हा दाजी येऊ का मग?
हा जा जा. हा या जा मग.
तुम्हालाही स्वयंपाक करून ठेवले, खा मग. हा हा बरं बरं, फोन करते पोचल्यावर मग बरं का.
ठेवले ना? हा जेवल मी जेवल. जा. फोन करा. बस बीस कितला आहे आता?
हम्म, बस आता असेल ना लागेल.
काय माहिती आता ती अंडो लागेल का नाही.
हा येऊ का दाजी मग?
हा या.
काळजी घ्या बरं का.
हा काळजी घेतो, जा सांभाळून जा.
बरं बरं.
हा जा जा. आई बरं झालं मेवण्या बाई दोन तीन दिवस आली होती. माझ्या बायकोला कुठं चारी धामला जायचं तर त्यांनी सगळं आवरून बिवरून गेली ती बी, आणि आज ही गेली. घर तर खाली खाली झालं, घरात तर कोणाचाच पत्त्या नाही. जाऊ दे चाल, तर कधी झोपून घेतो बा, मलाही थकवा आला. आता कोण आलं बा? हं? आता इतक्यात मेवण्या बाई गेल्या, चांगलं दुखला लागला होता. आता कोण आलं? अत्या आयला मेवण्या बाई,
अहो दाजी
तुम्ही तर आत्ता गेलत्या ना?
थांबा तुम्हाला सांगते, लय मोठा घोटाळा झाला.
काय हो?
अहो बस निघून गेली.
बस निघून गेली?
हा
मग बसा या येडत या.
काय बाई डोक्याला ताण झाला दाजी.
अहो पण मग बस निघून गेली, मग एक काम करते का, अं, माझ्या गाडीवर येते का?
काय
मी तुम्हाला नेऊन घालतो.
असं करू का मग? बरं मग चला ना मग.
का हो या दादा?
हा
हो आता लई टाइम झाला, आता साडेआठ वाजले.
आता तुम्हीच तर म्हणले मा गाडीवर नेऊन घालतो.
वाटलं बा, नाही तर थांबा आजची रात.
मग थांबून घेऊ का म्हणत्या?
थांबून घ्या ना, तुमची बहीण नाही घरी नाही.
हा हा मग बहीण नाही घरी तर मग तुम्हाला सगळं करून ठेवलं ना आम्ही, स्वयंपाक पाणी येते.
हा जरी करून ठेवलं ना, पण आपण दोघं मेवना मेवणी जेवण करू मस्त.
हा ते आहे म्हणा, पण तुम्हाला सांगू का दाजी, अहो बस निघून गेली तर माझ्या डोक्याला लय टेन्शन झालं बाई.
बरं झालं मेवणीची बस निघून गेली. नाही नाही म्हणलं बस लय लांब गेली असेल, तिचा वेळ असतो ना.
हा थोडक्यात उकाचूक झाली, आपण बोलत बसलो, गेली तेवढ्यात बस निघून.
हा का? हा
बरं मी काय म्हणते दाजी, मग जाऊ दे आता आजच्या दिवस मग राहून घेऊ का?
काय
हा
राहून घेऊ का म्हणजे थांबायचंच मग.
हा ना, या बाय मला तर ना भूक नाही काही नाही, मी जेवणार नाही, फक्त मला झोपायला जागा द्या बाई, मी ना लय थकले आता मी. या बाय.
अहो झोपाय जागा द्या म्हणजे मेवण्या बाई तुम्ही कस काय बोलत्या, घरच तुमच्या बहिणीच आहे, इकडे तुम्हाला काय भ्यावे का?
हा ते आहे.
तुम्ही एक काम करा, इकडं तुम्ही झोपा आणि इकडं मी यांगून मी झोपतो.
हम्म. हा असं करते का मग?
हा चालेल ना.
बरं बरं झोपा मग, झोपा मग. तुम्हाला जेवायचं नाही ना दाजी?
अहो मला दुपार जेवेल ते आंबारस खाला आणि ते ना कुठं जिरलंय अजून.
हा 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 ताई गेली तर कर्माना बी.
अहो तू तुम्ही पुन्हा वापस आल्या बरं झालं, मला उलट करमून जाईल आजची रात.
हा जाऊ दे आता आजची रात घेते मी काढून. हा हा मी झोपते बरं का दाजी इकडं.
हा चालेल, झोपा झोपा इडा, मी ते तिड झोपतो, तिड
बरं बरं. हा हा झोपा झोपा, तुम्ही कुठेही झोपा, मला काही घेणं नाही पडेल, मी इकडं झोपते.
झोपतो. हा झोप.
आई आई ग दाजी, बया बस थोडक्यात गेली हो, नाही तर मा घरी जाऊन पोचले असते मी.
हा? जाऊन द्या गेली तर गेल्यानं काय, तुम्ही कुठं वनवासात पडल्या का?
नाही नाही वनवासात नाही पडले, पण तुमच्या डोक्याला ताणच झाला ना.
नाही काय ताण नाही. अहो मेवण्याला मेवणी जड नाही,
हा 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 ते बरोबर आहे बाई.
मग मेवणीचीच उलटी लाड राहते मेवण्या का माहिती आहे
पण काही म्हणा दाजी, तुमच्यासारखं दाजी मिळायला नशीब लागत.
ना. हा बरोबर, घ्या पडून घ्या आता.
बर झोपू का मग?
हम्म बरं झालं आईला बायको गावाला गेली आणि मेवणीची गाडी निघून गेली आणि पिण्याची घरात चांदीच झाली आज. मेवणी मा दारात येऊन झोपली. बरं झालं, काहीतरी डोकं लावायच लागल रात माझ्याच बापाची. आता मेवणीला झोपही लागली बर का. मेवणी गोर सुटली वा, आईला मशिवानी खाऊन घेतला आंबा रस ना, आता काय हो हो करते.
झोप लागली बघ फुल. हात लावायचं बी वाटत बा. बाबा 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 बाबा, काय मेवणीच रूप आहे बा. हं? माझ्या बायकोपेक्षा सुंदर दिसती मेवणी. वा. हं? हात लावायचा बी वाटत बा. अहो लई ना जबर शरीर, मऊ मऊ गादीच तशी. हं? भ्या वाटत. का हो मेवण्या बाई?
दाजी काय हो?
हं? काय नाही, मच्छर होते ना, ती अगरबत्ती लाईत होतो इकडं.
हा का?
हम्म.
हा हा.
मच्छरांची.
डासांची अगरबत्ती.
हा, एका इड लावली.
बर बर, लावा लावा. अ, तुम्ही झोपा ना दाजी.
आता ते काय झालं, मी झोपत होतो मेवण्या बाई, पण ते मलाच लय डास जोंब सुटले म्हणून तिडून अगरबत्ती आणली आणि लावून दिली तिला.
हा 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 हा.
तुम्हाला नको जोंब आहे बॉस.
बर. नाही नाही, मला नाही, मला लय झोप लागली होती, मला नाही झोपते आज. जाऊ द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, घ्या झोपून.
हा पडा तुम्ही पडा.
हा.
लाव नको, भीती वाटते वा. कापड होत.
दाजी काय?
आ अगरबत्ती खाली पडली होती, माश्या झाल्या ना आंबा रसाना.
माशा?
हम्म, त्या माश्या उचकून दिल्या तुमच्यावरून, जास्त बसल्या होत्या तुमच्या अंगावर.
बया दाजी, काय या डासांनी येड्यात काढलं आणि माशांनी येड्यात काढलं बाई ग.
हम्म? हा ना, हे आज नेमका आंबरच झाला.
हा ना.
त्याच्यात इड फॅन नाही नेमका इडला
दाजी, तुम्हाला सांगितलं ना फॅन बसून घ्या. हा आता.
फॅन आहे ना. ओ मेवण्या बाई रिपेअरला टाकेल तो. ओ मेवण्या बाई, काय सांगायचं तुम्हाला का तुम्हाला झोप लागली, मला तर झोपच नाही या डासांमुळं आणि माशांमुळं. म्हणलं मेवणी राहिली मुक्कामी आज, त्यांची झोप नाही होणार तर ते डास झोंबू राहिले म्हणून ते उचकीत होतो मी.
हा. बाया दाजी, ऊ
आळस आला का?
तुम्ही किती काळजी करते माई.
काळजी, अहो काळजी करणारच मी ना हो. मला लाडा कुडाची एवढीच मिळवणी बाई.
हा ते आहे म्हणायला.
मग हं?
बरं मी काय म्हणते दाजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. अं, जा घ्या झोपून, जा ते चावले तर चालव चावू द्या डास मला.
हा झोपा थोड्या झोपा.
हा.
मेवण्या बाई झोपल्या पुन्हा बर का. आता आहे ना काही मेवणीला आहे ना आता मिठीच मारी तू, काही होऊ दे पुढं वाहूनच जाऊ दे बा.
दाजी काय आहे?
का काय डचकल्या काय? हं?
दाजी
हा बोला.
काय करीत होते तुम्ही?
काय काही नाही काही नाही, ते तुमच्या गालावर डास बसला होता.
हा का?
हा तो वडीत होता, तो मच्छर चिटकला होता.
दाजी खोटं बोलू नका, काय करीत होते शिस्तीत सांगा तुम्ही.
हं? अहो डास बसलं मी स्वतः पाहिला म्हणून तो असा गालावर मारता येईना ना.
लाज नाही वाटत तुम्हाला?
काय झालं?
हा माई गाडी निघून गेली म्हणून मी आले, तुम्हाला शरम नाही वाटत दाजी? हा खुशाल गालाला हात लावी द्या.
गालाला हात लायच्या म्हणजे तो मच्छर होता मच्छर.
अहो मच्छर होता तर जाऊ दे, चावू द्या ना, मला चावून खाईल ना, तुम्हाला काय एवढी काळजी आहे?
अहो पण मला तुमची काळजी आहे ना.
हा डायरेक्ट काय सगळं कुणी हात लावतं का?
लागल्या ना हात लागला अपग.
दाजी मी ताई आल्यावर सगळं सांगून देईल तुम्हाला, हे शोभत नाही. मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे लापाटन या असाल म्हणून.
अहो, पण तो ताईला माहिती आहे ना दाजी तो तसा नाही.
अहो तुम्ही कसे ते मला आत्ता कळालं. तुम्ही बाई आहे तसे एवढे हे नाहीये, मला माहित नव्हतं तुम्ही एवढे फालतू ते.
अहो, म्हणजे तुम
हा सांगू का ताईला हे उद्या करता का तुम्ही?
आता मी नाही नाही सांगू काही नका मेवण्या बाई.
सांगू नका म्हणजे मी तिला सांगते ना गाडी निघून गेली, मी मुक्कामी आले तर दाजी अं, माझ्या गालाला हात लावित होते निम्या रात्रीचे, तरी म्हणले दाजींना झोप काय येईना.
अगं पण मग तुझ्या बहिणीपेक्षा तुझे गाल चांगले आहे ग,
दाजी या बा तुम्हाला शिस्तीत सांगते.
मला आवडले गाल.
आवडले? अ नीट बोला थोडस, लाज नाही वाटत का? माय लग्न व्हायले, नवरा आहे, मला शरम नाही वाटत तुम्हाला?
आहे बरोबर आहे.
निचाड निचाड वृत्ती तुमच्यावाली.
पण मी काय म्हणतो,
एवढे लापाट कधीपासून झाले तुम्ही?
अहो लापट काही नाही, डास होता म्हणून तुमच्या गालाला हात लागला मेवण्या बाई, एवढं नका, अहो एवढं नका चिडू.
खोट्याचे नाटक सांगू राहिले. तुमची वासना चांगली नाही, खरंच वासना वाईट आहे तुमच्यावाली दाजी. आजपासून तुमच्या दारात पाय सुद्धा नाही देणार मी.
अहो आज पोत मला कोणी नाही म्हणलं तुमची वासना वाईट आहे, माई नाही चांगली हो.
अहो पण मी पाहिलं ना स्वतः डोळ्यांनी.
हो मेवण्या बाई एवढं नका तापू बा, काय झालं असं?
मग काय तुमची पूजा करू काय आरती घेऊन?
अहो एवढं एवढं तुम्हाला टेन्शन आलं या काही?
हा टेन्शन आलं मग.
झोपातून उठले ना अशा पिसाळ्या कुत्र्या आणि चिडचिड करायला.
तुम्हाला लाज नाही वाटत का? आपली लहान लव मिळून तिची गाडी गेली म्हणून आली ती, मग त्याचा काय गैरफायदा घेत होते का तुम्ही?
अहो मेवण्याचाच लहान आहे, मेवणी जीव राहतो म्हणून तर ते
हा अहो जीव लावा ना मग, तिला खायला प्यायला द्या, तिला कपडेला ते घ्या. काय असं वाईट वळण करू राहिले का तुम्ही?
वाईट नाही, डास मारित होतो त्यांना.
हा तुम्हाला एवढी काळजी पडली माय, तरी म्हणले दाजीला आज झोप काय येईना. बरं बरं येऊ द्या आता ताईला, ताई आली का मग येते, मग तुमचं काढीते मी काय येते. हा तुमचीच फार बोलतीच बंद करून टाकीते आता. तुम्ही कसे वागले ते मला माहिती आहे ना सगळं.
नाही ग, मी चांगला माणूस आहे बाई.
नीच आहे दाजी तुम्ही, नालायक आहे तुम्ही, शरम नाही तुम्हाला, लाज नाही राहिली तुम्हाला. मला वाटलं नव्हतं तुम्ही असे असाल. मी म- मी लय लोकांना सांगत होते माय दाजी लय चांगले, माय मोठे दाजी लय चांगले, पण तुम्ही नीच आहे एकदम वृत्ती तुमची.
अगं मेवण्या बाई तू आणि सांभाळून बोला, मेवना आहे जरा.
हा काय तोंड सांभाळून बोलायचं? मेवण्यानी मेवण्याच्या पायरीला राहायला लागत होतं ना. हा मेवण्यानी लाज सोडून दिल्यावर मग आम्ही कवर धरायची?
अहो डास हाकला इला गेलो असं उस काय मग लाज
काय सारखं डास डास चाललंय हो? हा
तुम्ही काच्या बोलून द्या ते आता.
काय बोलून द्या म्हणजे? चुकले तुम्ही वरून म्हण म्हणून राहिले, काय बोलून द्या त्या?
हा चुकलो आता, घ्या झोपून घ्या तुम्ही.
काय तुमची निड झोपायला बी कमी कमी. आता एवढ्या रात्रीचे जा चालले निघून, मी मी नाही इथे थांबणार आता एक सेकंद सुद्धा.
अहो आता चार वाजले फक्त बाई, आता एवढ्या रातचं नका जाऊ, वाटलं तर सकाळी मी सोडून देतो.
हा हो तुम्ही लय काळजीचे ना, माहिती किती काळजी करते ते पाहिलं मी. काही गरज नाही मला तुमच्या सहानुभूतीची, चालले माझी मी. हा रात्र असं नाही तर काय असो, जाईल तिकडं कुठं रस्त्यावर झोपल, पण इथं झोपणार नाही तुमच्या घरामध्ये आता.
अहो मेवण्या बाई ऐका, अहो एखाद्यानं पाहिलं तर माहीत चव जाईल म्हणून तुमची मेवणी निम्म्या रातची.
हा गप्प बसा दाजी. काय तुमची चव जाणार आहे? हा मी असं सांगितल्यावर चव नाही जाणार का तुमची? निचाड्यावानी वागा.
हो मेवण्या बाई एवढ्या रातचं जाऊच नका, मी आहे ना तुम्हाला.
का आला तुम्ही?
हं?
का आलाय?
अहो जोडी जोडी
हा तुम्ही आहे म्हणून तर चालले मी. मला माहित नव्हतं तुमची एवढी वाईट वासना आहे. ठू तुमच्या दारात परत येणार नाही मी. येऊ द्या तुमच्या, येऊ द्या मात आईला, सांगून देते मी सगळं तुमचं. हा
ते काय ना गेल्या वाटतं बा.
हे काय नशीब आपलं असं आहे ना. अहो माई कोणी कोण वासना फिरली. आता त्या मेवणीनं जर माझ्या बायकोला सांगितलं ना लई मोठा जाळ होईल बा. हे पिण्या आता मेवणीनं सांगितलं नाही तर लई बरं होईल बा. आणि जर सांगितलं ना लई पश्चाताप होईल पिण्या तुला. चार लोकांमध्ये तोंड दाखवाय जागा नाही राहणार. आईला पक्क टेन्शन आलेलं आता मला. मी आता पहिलं झोपून घेतो भाऊ. हम्म.